नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या you YouTube चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पश्चिम आवर्तन आणि त्याच्यामुळे येणारं वातावरण बदल याविषयी थोडेसे अंदाज पाहूया काय येतो ते. एक पश्चिमी आवर्तन येणार आहे आणि ते पण थोडंसं स्ट्रॉंग दिसते, त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये बर्फाचित वातावरण तर होणारच आहे, पण तिथून पुढे काही दिवसांनी एक दोन तीन दिवसात पश्चिमी आवर्तनामुळे वातावरण जरा बदल होणार आहे. सध्या परिस्थिती पाहता जी ढगाळ हवामान परिस्थिती आहे फक्त दक्षिण टोकाला आणि समुद्रातच, अरबी बंगालच्या उपसागरातच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई पर्यंत महाराष्ट्र कर्नाटकामध्ये उंचावरचे ढग आहेत. जास्ती करून कुठलं काय ढगाळ हवामान परिस्थिती नाही आहे, पण पावसाची शक्यतासुद्धा नाही. कर्नाटकात भागातच तेवढे ढगाळ हवामान परिस्थिती चांगली आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या कर्नाटक भागात हलक्याशा पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे, पण पुढे जाऊन बघूया कुठलं दोन मॉडेलचा अंदाज घेऊया आपण. आणि ढगाळ हवामानचं जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के कर्नाटकात दाखवावं लागले आणि इथे मुंबई आणि किनारपट्टी साईडला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ढगाळ हवामान परिस्थिती दाखवत आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक पंच्याहत्तर टक्के ढगाळ हवामान परिस्थिती दाखवा लागले, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के. आणि इकडे चक्राकार स्थिती जी सध्या आहे विशाखापट्टणमच्या दक्षिण बा दक्षिण बाजूला म्हणजे आग्नेय दिशेला ते तिथंच आहे. आणि त्यातून सध्या परिस्थिती पाहता उत्तरेकडून कोरडे हवामानच सध्या आहे, म्हणजे उत्तरेकडून वारे येत आहेत. आत्ताची सध्या परिस्थिती आहे तशी आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या साधारणतः पहाटे पहाटे पश्चिमेकडून सुद्धा वाऱ्यांचा संगम आणि दक्षिण पूर्वेकडून वाऱ्यांचा संगम होणार आहे, त्यामुळे धुक्याचं प्रमाण जास्ती करून वाढणार असं दिसत आहे. आणि धुकं वाढल्यामुळे घनदाट असं धुकं पडणार आहे. साधारणतः दो द्रोणीय स्थिती होण्याची सुद्धा शक्यता आहे. किनारपट्टी भागात अरबी समुद्राच्या सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र थोडंसं निर्माण व्हायची शक्यता आहे. आणि थोडेसे उंचावरचा भाग बघायला गेला तर सरळ पश्चिमी बाजूने वारे असल्यामुळे धुक्याचं प्रमाणसुद्धा संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये येण्याची शक्यता वाटत आहे. आणि तेच नव्हे, आजही धुके भरपूर पडलं होतं आणि भयान धुक्यामुळे बरेच म्हणजे आठ नऊ वाजेपर्यंत धुके होते. तसेच उद्याही परिस्थिती निर्माण होती की काय अशी चिन्ह दिसायला लागले. मुंबई, बेळगाव, आपल्या जालना, हैदराबाद म्हणजे संपूर्णतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात धुक्याचं प्रमाण राहील असं दिसत आहे. बेळगाव साईडला सुद्धा धुक्याचं एक कमी दाबाचं क्षेत्र दिसते. हैदराबाद, बेळगाव आणि इकडे बेंगलोर ह्या साईडला साधारण कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहे. एकंदर द्रोणीय हवा हवामान स्थितीसुद्धा उद्या होणार आहे, वातावरण स्थिती.
तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान हे साधारणतः सतरा अठरा सेल्सिअस तापमान, सोळा ते अठरा सेल्सिअस तापमान उत्तर भागातून आणि पश्चिम भागातून पंधरा ते सतरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि इकडे दक्षिण आग्नेय सोलापूर, सांगली ह्या भागातून बघायला गेलं तर सांगलीच्या पूर्व बाजूस म्हणजे जवळजवळ सोलापूरच्या दक्षिण बाजून बघायला गेलं तर एकवीस सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. कर्नाटकाच्या पश्चिम भागातून सतरा अठरा सेल्सिअस आहे, पूर्व भागा भागातून बघायला तर वीस बावीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. दिवसाचं वातावरण पाहायला पाहायला गेलं तर सांगली धरून पश्चिम बाजूला अठ्ठावीस ते एकोणतीस सेल्सिअस तापमान दिवसाचं राहील आणि सांगली धरून पूर्व दिशेला एकतीस सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि इथे नाशिक म्हणजे उत्तर महाराष्ट्रातसुद्धा अठ्ठावीस एकोणतीस सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि सोलापूर, नांदेड, चंद्रपूर ह्या भागातून तापमानवाढ दिसून येत आहे. उद्या साधारणतः पश्चिमी आवर्तन जम्मू काश्मीरमध्ये आहे ती साधारण इकडे दिल्लीच्या साईडला थोडंसं दक्षिणेकडे सरकताना दिसत आहे. कारण एक चक्राकार स्थिती आपला सध्याला बंगालच्या उपसागरामध्ये आहे, त्यातून ते ओढलं जात आहे. बाष्पयुक्त वारे तिथले सुद्धा बर्फाचे बाष्प तयार होऊन येण्याची शक्यता वाटत आहे. लाहोर, शिमला, दिल्ली ह्या ह्या इथंपर्यंत ते पश्चिमी आवर्तन उद्यापर्यंत चोवीस तासामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिणेकडून पाहायला गेलं तर दक्षिणेकडून सुद्धा एक वातावरण ते तयार होत होताना दिसत आहे. मग साधारणतः दक्षिणेकडून ते पश्चिम बाजूने वातावरण हळूहळू पुढे तयार होईल असं दिसत आहे. धन्यवाद.